एस टी कामगारांच्या पगारवाढ संदर्भात एस टी कामगारांचे विभागीय कार्यालय समोर निदर्शने. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे एस टी कामगारांनी पाच परिवहन महामंडळाचे एस टी एस टी कामगारांनी पाच मार्च रोजी राज्यभरातील आगार आणि विभागीय नियंत्रक कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. त्या अनुषंगाने अकोला विभागीय कार्यालयासमोर दुपारी चार वाजता आंदोलन करून निदर्शने देण्यात आली. दोन हजार वीसमध्ये जाहीर झालेल्या पगारवाढीचे वचन शासनाने पूर्ण केले नाही आणि पगारवाढ दोन हजार चोवीसमध्ये लागू झाली, ज्यामुळे कामगारांची फसवणूक झाल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. एस टी कामगारांच्या विविध मागण्या आहेत, ज्यात दोन हजार सोळा दोन हजार वीसच्या करारानुसार उर्वरित रकमेचे वाटप, महागाई भत्ता, वेतनवाढ, घरभाडे भत्ता आणि इतर भत्त्यांची थकबाकी समाविष्ट आहे. जर शासनाने आणि महामंडळाने तातडीने या मागण्या मान्य न केल्यास कामगारांनी आंदोलनाची तीव्रता वाढविण्याचा इशारा दिला आहे.